नमस्कार महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींनो, इलिजिबल संवर्ग चारचा भरलेला बदली अर्जाची पी डी एफ कशी डाउनलोड करावी? ओ टी टी बदली पोर्टलला ओ टी पी टाकून लॉग इन करावे. इंट्रा डिस्ट्रिक्टला क्लिक करावे. अप्लिकेशनला क्लिक करावे. इलिजिबल एकच्या समोर व्ह्यू अप्लिकेशनला क्लिक करावे. समोर आलेला जो व्हिडिओ येईल त्यावर एक्सेप्ट करून आपल्यासमोर असलेले भरलेली गावे दिसतील व त्यावर आपल्या नावाच्या बाजूला डाउनलोडचे ऑप्शन दिसेल, त्याला क्लिक करून आपली बदली अर्जाची प्रिंट डाउनलोड करून घ्यावी. बदली संवर्ग अपडेट चारची बदली बदली फॉर्म भरण्यासाठी आजचा शेवटचा दिवस. सर्वांनी चांगला परिपूर्ण अभ्यास करूनच आपले पसंतीक्रम निवडलेले असतील. त्यामुळे आता जास्त उशीर न करता सर्वांनी आज सकाळीच आपले अर्ज सबमिट करावे. शेवटच्या दिवशी तेही दुपारनंतर सर्वजण सबमिट करायला बसले तर निश्चितच सर्व्हरवर लोड येऊन ओ टी पीची समस्या निर्माण होऊ शकते. हा धोका टाळायचा असेल तर सर्व पसंतीक्रम पुन्हा एकदा चेक करा, मित्रांशी चर्चा करा आणि फायम फायनल सबमिट करून टाका. सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.